नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो भुईंजच्या मैदानात आणि या भुईंजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी पांडेकरांचा सोन्या, तर याची आज आपण मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन ठरलेलं आजचं सोन्याचं?
आजचं नियोजन गोल्ड ड्रायव्हर मुळशी त्यांनी केलं होतं.
कुणावर पडलाय सोन्या आज? थैमान बरोबर?
बंटे पाटील, आपलं बंटे पाटील जाधव यांचा थायमानभर.
गाडी कशी पडली गटाला वगैरे काय?
गाडी गटानं फरकानं घातली गोळीनं. गटालाच ओळखलेला आज आम्ही गोलाला आहे म्हणून.
एक नंबर तासानं गट काढला होता.
गट काढला.
एक नंबर तासाला गट काढले तेव्हा सगळेच म्हणले तुम्ही कडनं गट काढलाय म्हणजे तुमची गाडी आज राहणार गोलाला.
आणि कमेंटेटरनं पण पुकारलेलं की बाबा गाडी पहिल्यांदाच म्हणजे मैदानातली पहिल्यांदा पब्लिकनं पळलेली गाडी.
हा पहिली, हा अख्ख्या मैदानात एवढ्या 67 गट झाले तर फक्त ह्याच गाडीने कडनं एक नंबर तासानं गट काढला होता.
आणि गाडी आता सेमीला कशी पळलेली काय?
सेमीला बी एक नंबर गाडी मस्त पळाली.
सगळे टॉपच्या गाड्या होत्या त्या.
टॉपच्या गाड्या होत्या, काय अडचण नाही.
आणि आता फायनलला 2 नंबर केलाय.
गाडी
ठाम पळाली, गाडी गटली, महत्वाची गाडी गटल्यामुळे तिन्ही फेरे चांगली पळाली गाडी. आणि महत्वाचा जो गोळी ड्रायव्हर आहे ना, त्यांनी परवा अचानक हा पायरा झाला आमचा की असा असा आपण हा बैल घालूया गोळी ड्रायव्हरचा. मी त्याला एकच सांगितलं होतं आणि विनोद काका आसनगावचे त्यांनी आणि गोळी ड्रायव्हर या दोघांनी पायरा केला. त्यांनी सांगितलं, गोळीने सांगितलं की हा तिथं मी थैमान घालाच, आपण राहायचंच फक्त गोलाला. गोळीने शब्द दिला.
आणि ह्याच्याबद्दल काय सांगायला, ड्रायव्हर कोण होतो? गोळीच होता?
ड्रायव्हरच होता.
तिन्ही फेर
तिन्ही फेरे गोळी ड्रायव्हर.
गोळीबद्दल काय सांगायला मग आता?
गोळी लहानपणापासून आपल्याला सहकार्य गोळीचं. त्याने आम्हाला कोरेगावात एकदा सोन्याची गाडी आणली होती आदतमध्ये असताना.
हा.
मग तिथून त्याने एकदा गाडी बसला होता. तिथून त्यानं नियोजन, जिथं त्यानं नियोजन केलं ना आदतमध्ये त्यानं 5 फायनल करून दिले आदतमध्ये.
मला वाटतं हे नियोजन ते परवा दिवशी पळायला आलेला हा सोन्या पुण्याच्या मैदानात मुळशीच्या, त्या दिवशीच त्यानं बघितलं असेल आणि तेव्हा नियोजन केलं असेल.
हा, बरोबर. हा, त्या दिवशी मैदानात. हो.
म्हणजे त्या काय सांगाल त्याविषयी?
गोळी तो पोरगा आहे ना तो म्हणजे असं बाकीच्या लय ही करत नाही, डायरेक्ट काय असेल ते सामान्य माणूस कसा असतो त्या टाईपमध्ये. आम्हाला म्हणला बी नाही की तुम्ही हे द्या ते द्या, सरळ तो बैल घेऊन आला. आम्ही त्याला फक्त सांगितलं बैल घाल, आम्ही व्हिडिओ मागितला नाही काही नाही, डायरेक्ट म्हणलं तू म्हणशील तो बैल घाल, आम्हाला गुलाल करून. त्यानं जी बोलला ते करून दाखवलं गोळीने.
सोन्याचा ह्या 2025 कितवा गुलाल आहे आजचा?
हे दुसरा.
दुसरा, हा तेच की.
लिममध्ये क्वार्टर फायनल.
क्वार्टर फायनलला गाडी राहिलेली आणि आज म्हणजे आता 2025 हे सोन्याला आता लकी.
हा, लकी.
काय सांगायला त्याविषयी, सोन्याविषयी? कुठनं घेतलेला आहे काय?
हा माळशिरस मधून कोण आणला होता.
गाडीतनं आणलेला काय?
गाडीतनं आणला.
म्हणजे घरी आपल्याला ते ट्रेनिंग वगैरे दिलेली काय?
हा घरी.
कसं काय
महिन्याचा होता तेव्हा घेतला होता.
कसं शिकवलेलं सोन्याला वगैरे काय?
सोन्या घरी बैल इथं एका बैलांच्या माग आम्ही गाडीला बांधून न्यायचं आणायचं रानातून, ती सवय त्याला बैल असल्यामुळे सवय चांगली लागली तिथं महत्वाची.
आणि ती पळव बैल होती का आपली ह्याची शेती कामाची?
नाही नाही, शेती कामाची.
आणि त्यातनं मग हा सोन्या शिकला. मग सोन्याचं नंतरचं पहिलं मैदान कुठलं, म्हणजे कुठल्या मैदानात काढलेलं पहिल्या मैदानात सोन्याला?
पहिलं मैदान
पहिला मैदान ह्याला काढलं.
असं गट्टू पाहिजे.
पारगावचं काढलं.
पारगाव खंडाळाचं.
हा, आसवलीला क्वार्टर फायनल आम्ही फेरा काढायला गेलतो, पहिलाच फेरा म्हणलं, आणि ते गट्टू फायनल होतं ना, म्हणून आम्ही म्हणलं चला जाऊया फेरा तर काढायला, म्हणलं गाडीत गाडी सोडू, तर तिथं पहिलाच त्यानं पहिलाच फेरा पहिलाच गुलाल केला पण गट्टू फायनल.
हा हा. मग ते पण अनएक्सेप्टेड होतं, म्हणजे वाटलं पण नव्हतं तुम्हाला.
हा, मी म्हणलं मला कोण बैल देत नव्हतं तिथं फेरायला गेलं, म्हणले आम्ही नाही देत. शेवटला पार आम्ही 4 वाजता घरी यायच्या टायमिंगला 4 वाजता मी म्हणलं एकतरी आल्यासारखं एकतरी फेरा काढायचा आहे मला, बैल द्या. तेव्हा मध्ये आकाशभाऊ जोहरी त्यांनी मला बैल दिला, म्हणले काढ एक फेरा. मी गट्टू फायनल मध्ये गाडी सोडली तर तिथं गुलालच केला.
कडनच गाडी होती तिथं पण.
हा, तिथं बी कडनच काढलं.
म्हणजे आता सोन्या पब्लिकला हे भेटच नसेल आता.
त्याचे 5 सेमी कडचेच आहेत. आता पण आम्ही पडलो ना, आज पहिल्यांदाच आमची गाडी सेमीला मधनं पळाली, नाही तर आम्ही 1 नंबर आणि 9 नंबर ह्या सेमीनेच पळत आलो.
बिनजोडला तर पब्लिकनच पळत होतो आणि बिनजोड आता ते अशी एक पण नाही की तो हरलाय म्हणून, कायम पब्लिकनं पळतो.
म्हणजे पब्लिकची सवय झाली असेल आता.
हा हा, जेवढं पब्लिक
त्या सवय झाली पहिल्यापासून पब्लिकची. जेवढं पब्लिक येईल ना तेवढं तो पब्लिकनं पळतो.
सोन्याचं आठवणीतलं मैदान कुठलं आहे आता काय तुमचं
हेच आठवणीतलं मैदान.
आज भागातलं मैदान आहे ना, भागातलं 2 नंबर केलं.
हा गावा शेजारचं मैदान
हा तेच की. आणि त्यात 2 नंबर केलाय, काय सांगाल त्याविषयी?
आनंद आहे फुल.
म्हणजे आता भागात पण तुमचं नाव होणार आता.
100%. कारण कसं होतं, लय माणसांनी पायऱ्याला त्रास दिला. पायऱ्याला लय म्हणजे लय माणसांनी सगळ्या प्रत्येक जणाला फोन करायचो, पायरा द्या पायरा द्या. मग जो जो माणूस म्हणायचा की तुम्ही 2 3 नंबरला आणि 4 नंबरला उतरताय, म्हणले की माणूस मग परत काय फोन उचलायचाच नाही आपला. त्यामुळं आज योग जुळून आला, त्यामुळे आज गाडी फायनलला राहिली.
दोन्ही मालकांची म्हणजे ह्यांच्या नियोजनवाल्यांची पण मन जुळली आणि
मन जुळली आज, मन जुळली दोघांची मालकांची.
नाही, गोळीनं जुळवून आणली म्हणे ह्यांची.
आणि त्या गुला
गोळीनं आम्हाला पहिल्यापासून लय सहकार्य केलं. आम्हाला ड्रायव्हर नसताना काय नसताना तो स्वतः बसायचा गाडीवर. असं म्हणायचं नाही कधी बाबा एवढं पैसे काय, तो कधी पैसे विचारतच नाही की बाबा ड्रायव्हर गाडी हाणणार कसं आणि कसं. तो आला ना, तो गाडी नसला तरी तो गाडी सोडा येतो सोन्याची, त्याची गाडी जरी असली. आणि असं एक हे की पटरावाडीला त्याची गाडी शेजारी होती आणि शिट्टीची नेची गाडी सेमीला कडेला होती. त्यांनी त्याची गाडी सोडली आणि ह्या गाडी बसला हाणायला, स्वतःची घरची गाडी सोडून.
म्हणजे एकनिष्ठ
एकनिष्ठ आहे हो.
एकनिष्ठ ड्रायव्हर. जांभूळवाडी शिट्टीवाले त्यांचं सहकार असतं आपल्याला खूप, त्या पोरांचं.
हा, ते
आयुष्यात मोहर
कोणाकोणावर सोन्या पडलाय हो अजून?
शिट्टी बरोबर
ह्याला शिकवलं म्हणजे शिट्टीनं शिकवला. ह्याचा गुरु म्हणजे शिट्टी.
हा
शिट्टी बरोबर ह्यानं सगळं ट्रेनिंग ह्यानं शिट्टीनं केलं.
3-4 मैदान आम्ही झालो.
हा,
आणि शिट्टीनंतर मग कुणावर पायरा केलेला काय?
जांबतला वजीर.
वजीर नानांचा.
वजीर, हा, नानांचा वजीर.
चांदखेडचा लक्ष होता.
तिथून मग चांदखेडचा लक्ष घातला, आम्ही एक नंबर केला.
चांदखेडचा लक्षा.
बेगडेवाडीत एक नंबर केला.
गोटावड्याला.
कुठली गाडी म्हणजे तुम्हाला अशी वाटते की बाबा ह्याच्यावर हे टाकले की चांगली पळते?
आजची गाडी सुद्धा चांगली पळाली आणि चांदखेडचा लक्ष आणि सोन्या ही गाडी चांगली पळाली.
म्हणजे ह्या तीन चार गाड्या तर आपलं सोन्या चांगलं पळतोय. काय सांगाल अजून सोन्याचं वैशिष्ट्य काय सांगाल, म्हणजे तुमची न सोन्याची एखादी आठवण अशी?
सोन्याला गटापेक्षा सीमेला लय स्पीड आहे आणि सीमेपेक्षा फायनलला लय स्पीड आहे. तो जसा गट पास केला ना की दुसऱ्या फेऱ्याला तो त्या डबल स्पीडनं पळतो आणि त्यापेक्षा जास्त स्पीडनं फायनलला पळतो तो.
नाही, कसं आहे, घरचा बैल असल्यामुळं इतकं गरीब आहे, शांत आहे, मारत नाही. मी एकटा मागं माझ्या गैगत येतो घरी. अजून आता जर सोडला ना, माझ्या मागं गैगत येणार. इतका बैल म्हणजे शांत आहे, काही आगाऊपण नाही, काय नाही, एक नंबर आहे. त्यामुळे त्याला ती सगळं जमून गेलंय.
नाथ साहेबांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी लागलाय, काय सांगाल?
हो, हाय, हाय. आता नाथ साहेब आमच्या पाठीशी कायमच आहेत, काय विषय नाही. पण त्यातून बी थोडंसं म्हणजे खोंडाचं पण आम्ही थोडंसं हे केलं पाहिजे. आमच्या पद्धतीनं खोंड पण चांगलं आहे आणि घरी बैलांची शेजारी राहतं, काय उकरत नाही, डुकरत नाही, काय शांत बसत. म्हणजे असं.
बाबा तुमचं मन भरून आलंय, भागात गुलाल केलेला आहे ह्यानं सोन्यानं, काय सांगाल?
हां, नाही काय नाही
तुमची आणि सोन्याची आठवण एखादी काय सांगाल, म्हणजे असं काय
नाही, सोन्या लहानपणापासून चांगला आहे तसा, पहिल्यापासून तो चांगला आहे. म्हणजे कसं त्याच्याबद्दल आता काय सांगणार असेल.
तुम्हाला, तुम्ही त्याची जडणघडण बघितलेली,
हो, मी बघितलं
थांबकी होती गाडी.
हा,
आता 3 वर्ष झालं आमच्याकडे.
काय सांगाल, म्हणजे काय वाटतंय?
नाही नाही, तसा शांत आहे, काय नाही, म्हणजे लय अवकाळ नाही, उकरत नाही, म्हणजे कधी डरकत नाही. मी सकाळचा सोडून बाहेर गैगत मागे येतो माझ्या.
बाबा काय सांगाल सोन्याविषयी?
काय नाही, काय आनंदच आहे आम्हाला. आनंद आहे.
बागातलं मैदान आहे, बागातलं मैदान बघायला आलाय तुम्ही.
आणि गावचा बैल आहे आमच्या.
हा
हे गाव हे बैलाचे मालक आहे आणि तो त्यांचा मुलगा.
हा.
हा हो, अभिमान आहे वा.
अभिमान आहे आम्हाला उलटा.
सोन्या कुठल्या खांदी पळतोय काय?
उजवी खांदीनं फिट एकदम, किती पब्लिक असून दे, किती काय असून दे, फुल पब्लिक उजवी खांदीनं.
उजवी खांदी. पब्लिकला तर फुल स्पीड.
जेवढं पब्लिक, जेवढं आम्हाला वाटतं बाहेरनं गाडी लागली तेवढं आम्हाला आनंद असतो, गाडी आज आपली लागली. पण एक नंबर तासानं असली गाडी तरी काय वाटत नाही. आज गटाला बघा तुम्ही, एकही गाडी लागली नाही गटानं त्या. पण लई जण म्हणत होती की नाही होणार, नाही होणार, पण आम्ही ती धावलं करून.
आणि आता सोन्या कुणावर पळायची इच्छा आहे तुमची, काय म्हणजे काय?
इच्छा आता भरपूर पहिले ते आता बघू हळूहळू.
पण तुमची इच्छा बाबा ह्याच्यावर पळायचं आता.
आमची इच्छा आता काय आहे, ती गाडी पण चांगली पळते. आपण काय लई मोठी माणसं नाही, 2-3 नंबरातली बैल घेऊन पाहणार आपण, असला तरी पाहणार आपण.
हा बैल 3-4 नंबरातला बैल घेऊनच आम्ही पळणार. पण आता
पण आता आज गुलाल झालाय त्यामुळे तुम्हाला फोन वगैरे येणार,
100% फोन येणार.
म्हणजे तरी पण तुमची इच्छा सांगा की बाबा जे व्हिडिओ बघतील त्यांना म्हणजे हे होईल तुम्हाला.
म्हणजे पायऱ्याला वगैरे हे तसं काय नाही.
नाही तसं काय.
सगळ्यांची नंदी समान आहेत, त्याला काय नाही. हे पण आपलं नंदी दुसऱ्याची नंदी काय समान सारखं नंदी पळते, त्याला काय नाही.
धन्यवाद दादा आणि सोन्याला असंच पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. भुईंजच्या मैदानात द्वितीय क्रमांकाचा मानकरी मुळशीकरांचा थैमान, तर याची आज आपण मुलाखत घेऊया.
थैमान.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं काय?
नियोजन आमचं अचानकच ठरलं आणि मग म्हटलं दोन्ही गाडी एकसारखी पळन, त्यासाठी नियोजन केलं.
गटाला सोन्या कसा पडला काय?
गटाला सोन्या एकदम भारी पडला, सेमीला पण चांगला पडला आणि फायनलला तर काय आज हा प्रतिमच पडला.
कितव्या सेमीत होता काय?
सेमी आपला आठवा सेमी होता.
आठवा सेमी, सेकंड लास्ट. काय सांगाल, कशी जोडी पडली आज, काय जोडीविषयी काय सांगाल आज?
जोडी एक नंबर पडली आज आणि पहिल्यांदा अशी आमची नरमादेवन गाडी पडली, त्याचाच आम्ही अभिमानी आहे.
ही गाडी आत्ता पहिल्यांदा पडली का म्हणजे काय?
नाही नाही, पहिल्यांदाच पडली.
पहिल्यांदाच पडली.
हां
म्हणजे हा पायरा आत्ताच जे भुकुमचं मैदान झालेलं तिकडे तेव्हा जुळलेला दिसतोय.
हां हां नाही नाही, त्याच्यानंतर आता 2 दिवसापूर्वी जोडला आमचा, अचानकच जोडला तो.
काय सांगाल, सोन्याचं पण भागातलं मैदान आहे, आज त्यानं गुलाल केलाय.
आज दोन्ही मालकांना आनंदच झाला तेवढा, कारण दोन्ही संघर्ष करत होते, दोन्हींना फळ भेटले आज.
काय सांगाल, म्हणजे किती स्ट्रगल करायला लागला काय?
खूप स्ट्रगल करावा लागला. हे स्ट्रगल पायऱ्यासाठी तर कोण भेटतच नाही असं, म्हणजे जेव्हा गुलाल आहे तेव्हाच द्या आम्हाला पायरा.
म्हणजे पायरल काय सांगाल थैमानचं आज काय वैशिष्ट्य वाटलं तुम्हाला पळताना वगैरे काय?
बैल आज एक नंबरच पळला, म्हणजे
सकाळपासून म्हणजे लयच गरम होता.
जसं त्याला पळायचा मूड होता त्याप्रमाणे तो पळला आज.
कुठनं घेतलेला आहे थैमान काय?
सायमान आपण शिराळ्यामधनं घेतलेला आहे.
आणि आत्ता त्याचं वय किती आहे काय थैमानचं?
आता त्याचं वय 8 8 6 3.5-4 वर्ष झालं.
साडेतीन चार वर्ष,
साधा ते.
4 वर्ष.
आणि कुठले कुठले गुलाल केलेले आहेत काय थैमानना आधी?
गुलाल मुगावड्यामध्ये केलेला आहे गेल्या वर्षी, त्यानंतर बोरमध्ये केला, राटणीला फायनलचा मार्करी झाला होता.
बोरमध्ये एक नंबर केला.
आणि आत्ता ह्या वर्षात
ह्या वर्षात आता चालूचा पहिलाच गुलाल हा,
पहिला गुलाल आहे, म्हणजे 2025च्या आत्ता गुलालाची सुरुवात झालेली.
आत्ताची सुरुवात झाली
काय सांगाल आज, म्हणजे या वर्षातला पहिलाच गुलाल आहे त्याविषयी?
ह्या वर्षी.
लय म्हणजे मनन जिंकलं त्याने आज.
मन जिंकलं आमचं, म्हणजे आनंदच तेवढा झाला आम्हाला.
म्हणजे पुण्यावरनं येऊन सकाळी एवढं तुम्ही पाटेला निघलेला, परत एवढं हे करून हे केलंय बैलानं, काय सांगाल?
हो, बैलाने आज आमचे राखले तेवढे, म्हणजे जे सेमीला घासाघाशी झाली त्या घासाघाशीत तर राखलेच त्यांनी.
टॉपचा सेमी म्हणायला लागेल ते.
टॉपचा सेमी, सगळ्यात टॉपचा सेमी होता.
आणि त्यातनं पण बैलानं हे केलं.
त्यातून बैलाने आज 2 नंबरला उतरला, लय अभिमान वाटतो आम्हाला.
कट काढायचा पण सेमी साठी थोड्या साठी मार खायचा बैल, कारण का शेजारच्या बैलांचं नाही का जमत नसायचं नर्मादीच्या बैलांना.
त्यामुळे लय फायनल राहिलं.
सांगायला हा गुलाल किती महत्वाचा असतो काय?
लय महत्वाचं आहे, रडायला लागतं गुलालासाठी.
18-19 मैदान आम्ही मार खात होतो सेमीला टाकाटाकी, ते आज फळ भेटलं आम्हाला.
आणि हा गुलाल म्हणजे असल्याशिवाय तो बैलाला आणि हे नाही बा.
नाही नाही, नावच नाही.
आज आम्हाला साथ भेटली, ती सोन्याची साथ भेटली. मस्त गाडी पळाली आज, दोघांची गाडी मस्त पळाली.
आता इथनं पुढच्या मैदानात गाडी पाहताना दिसणार आहे का?
पाळणार पाळणार, दिसणार ना 100%, लवकरच ही गाडी पाळणार.
हा दिसणार, 100% दिसणार, लवकरच लवकरच दिसणार.
आणि आता पुढचं थैमाचं नियोजन कसं असणार आहे काय?
आमची दादा 2 तारखेला मैदान तेव्हा
मैदान आहे
तेव्हा हीच गाडी पळणार आहे काय, कसं काय?
नाही ना, आधी मध्ये नाही, दुसरा पायरा आहे.
हा,
पण ते सांगू शकत नाही, म्हणजे ही पण पळत नाही तर दुसरं पण विषय असा होणार आहे.
पायऱ्याचं नियोजन कसं काय असतं?
हा
पायराचं नियोजन कुणाकडे असते काय?
पायऱ्याचं नियोजन कोणाकडे असतं?
भाऊ करतो मोठा
पायऱ्याचं नियोजन आमचे भाऊ करतो समीर जाधव, त्यांच्याकडे असतं.
हा
बऱ्यापैकी. आपणच लय नियोजन नाही का, फोन बिन करायला लागले, गुलाल नव्हते बैलाला, त्यामुळे लय जणांनी नाही का आपल्याला बैलाचे.
हा, आता आज फोन येणार की तुम्हाला आज?
हो 100% ते आता फिक्स झालं.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल.
धन्यवाद.